Devendra Fadnavis महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री तर eknath shinde आणि Ajit Pawar उपमुख्यमंत्री होणार, सूत्रांची माहिती. एकनाथ शिंदेंची समजूत काढण्याचा भाजपकडून प्रयत्न. पुढील दोन दिवसामध्ये महायुतीकडून घोषणा होणार असल्याची सूत्रांची माहिती. मुख्यमंत्रीपदासाठी शिंदे गटाकडून Ajit Pawar गटाला काल संपर्क झाल्याची सूत्रांची माहिती. दोन्ही गटाच्या नेत्यांची काल वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्याची माहिती. फडणवीसच मुख्यमंत्री होणार असा निरोप एकनाथ शिंदेंनी भाजपला दिलाय. रामदास आठवलेंचा दावा. उपमुख्यमंत्री व्हायचं नसेल तर शिंदेंनी केंद्रात यावं, आठवलेंची प्रतिक्रिया. आठवलेंबाबत आदर आहे, मात्र आमच्या पक्षाचा निर्णय आम्ही घेऊ, त्यांच्या सल्ल्याची गरज नाही. मुख्यमंत्रीपदासंदर्भातल्या आठवलेंच्या वक्तव्यावर उदय सामंत यांची टीका. आठवले काय बोलले ते मनावर काय घेता, अमेरिकेत त्यांचं सरकार आलं असंही ते म्हणतात. शिवसेना नेते नरेश म्हस्केंची टीका. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याचा निर्णय मोदी आणि अमित शहा घेतील. येत्या काही दिवसात नवं सरकार स्थापन होईल, दीपक केसरकरांची माहिती. सव्वीस अकराच्या शहीद श्रद्धांजली कार्यक्रमात शिंदे आणि फडणवीसांनी एकमेकांकडे पाहणंच टाळलं. शिंदे आणि फडणवीसांच्या देहबोलीतनं नाराजीचा स्पष्ट संदेश. मुख्यमंत्री बिलकुल नाराज नाहीत, दीपक केसरकरांची माहिती. प्रत्येक पक्षाच्या नेत्याला वाटतं आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा, केसरकरांची प्रतिक्रिया. महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही, मुख्यमंत्रीपदासाठी आमच्यात कोणतीही रस्सीखेच नाही. शिंदे, फडणवीस, Ajit Pawar वरिष्ठांशी बोलून निर्णय घेतील, शिवसेना नेते शंभूराज देसाई यांची प्रतिक्रिया. आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं प्रत्येकाला वाटतं. भाजपची दोन दिवसात बैठक होईल. फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदावरून रावसाहेब दानवेंचं उत्तर. मोदींच्या लाडक्या उद्योगपती मित्राच्या कागदपत्रांवर डोळे झाकून सही करणारा मुख्यमंत्री होणार, नाना पटोलेंची महायुतीवर टोलेबाजी. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालीच विधानसभेत यश मिळालं हे भाजपने मान्य करायला हवं. शिंदेंचं कौतुक करताना मुख्यमंत्रीपदाबाबतच्या चर्चांवरून सुप्रिया सुळेंची महायुतीवर टोलेबाजी. महायुतीत लाडक्या खुर्चीसाठी बिघाड, लोकांचे विषय बाजूला ठेवून लाडक्या खुर्चीकरता चढाओढ, रोहित पवारांची महायुतीवर टीका. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा उद्यापर्यंत जाहीर होईल. शिंदे, फडणवीस, Ajit Pawar पत्रकार परिषद घेऊन माहिती देतील, संजय शिरसाट यांची माहिती. शिंदेच मुख्यमंत्री व्हावे यासाठी शिवसेना नेत्यांकडून जोरदार प्रयत्न. संजय राठोड यांच्या निवासस्थानी गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, किरण सामंत, अर्जुन खोतकर यांची खलबत. नंदुरबारमध्ये भाजपाकडून बॅनरबाजी, लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ अशा आशयाचे बॅनर. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री व्हावं यासाठी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांकडून तुळजाभवानीला साकडं. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी तुळजाभवानीला घातलं साकडं.
eknath shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी पत्नी लता शिंदे यांचं त्र्यंबकेश्वराला साकडं. लता शिंदे यांच्याकडून त्र्यंबकेश्वराची पूजा करत अभिषेक. Ajit Pawar राज्याचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस मुंबईच्या वतीने सिद्धिविनायकाला साकडं. कष्टकरी जनतेचे मुख्यमंत्री Ajit Pawar होतील, कार्यकर्त्यांना अपेक्षा. काँग्रेसच्या नवनिर्वाचित आमदारांची उद्या मुंबईमध्ये बैठक. काँग्रेस महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बैठकीला उपस्थित राहणार. महाराष्ट्रामध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर नाना पटोलेंना काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडून तुर्तास अभय. सर्वांना सोबत घेऊन निकालावर सविस्तर मंथन करा. बैठकीत मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्या पटोलेंना सूचना. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये ईव्हीएम बाबत इंडिया आघाडीची बैठक होण्याची शक्यता. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंच्या घरी बैठक होण्याची शक्यता. ईव्हीएम विरोधात मविआ आंदोलन उभारण्याची शक्यता. पराभूत उमेदवारांशी संवाद साधताना ठाकरेंचं सूतोवाच. उमेदवारांच्या तक्रारी संदर्भात वकिलांची टीम तयार करण्याचा पवारांचा निर्णय. आता मागे नाही हटायचं तर लढायचं, Sharad Pawar आंचा उमेदवारांना संदेश. बैठकीत ईव्हीएम बाबत उमेदवारांमध्ये रोष. मतदानाचा पॅटर्न फिक्स केल्याचं पाहायला मिळतंय. आपण रशियाच्या दिशेने वाटचाल करतोय, आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. पुन्हा मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. ईव्हीएमला विरोध करणारी याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. जिंकलात की तुम्हाला ईव्हीएम चांगली वाटतात, हरलात की तुम्हाला ईव्हीएममध्ये छेडछाड दिसते, सुप्रीम कोर्टाचं वक्तव्य. आम्हाला ईव्हीएमवर निवडणुका नकोत, मतपत्रिकेवर निवडणुका घ्या, काँग्रेस अध्यक्ष खरगेंची मागणी. भारत जोडो यात्रेप्रमाणेच मतपत्रिकाद्वारे निवडणुका घेण्यासाठी देशव्यापी मोहीम राबवणार असल्याचीही खरगे यांची माहिती. ईव्हीएम बाबत अनेक उमेदवारांकडून तक्रारी. आम्ही सगळे पराभूत उमेदवार निवडणूक आयोगाकडे तक्रारीचं पत्र देणार, नसीम खान यांची माहिती. विधानसभेचा निकाल संशयास्पद. आमच्या भागात मी पिछाडीवर हे कसं शक्य आहे? माझ्या समर्थकांची मतं समोरच्या उमेदवाराला कशी? पराभूत उमेदवार सुनील भुसारा यांच्याकडनं सवाल उपस्थित. ईव्हीएम विरोधात मविआ एकत्रित तक्रार दाखल करण्याच्या तयारीत. माझ्या मतदारसंघात दहा उर्दू शिक्षकांना बुरखा घालून बसायला सांगितलं होतं, ठाकरे पक्षाचे डोंबिवलीचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांचा आरोप. किशोर जोरगेवार यांनी Devendra Fadnavis आंची घेतली भेट. गेल्या टर्मला अपक्ष आमदार असलेले जोरगेवार यंदा भाजपच्या तिकिटावर चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातला आमदार. सागर निवासस्थानी Devendra Fadnavis आंकडून संविधानाचं पूजन. संविधान दिनानिमित्ताने संविधानाच्या उद्देशिकेचंही फडणवीसांकडून वाचन. बाळासाहेब थोरात यांना पराभूत करणारे जायंट किलर अमोल खताळ यांनी घेतली अजित पवारांची भेट. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर जात खताळ यांनी घेतली अजित पवारांची भेट.
अजित पवारांना भेटण्यासाठी कार्यकर्ते देवगिरी बंगल्यावर. यावेळी कार्यकर्त्यांकडून विठ्ठलाची मूर्ती अजित पवारांना भेट. निवडणूक निकालानंतर हिंदू समाजाकडून राज्यात विविध ठिकाणी बॅनरबाजी. आता प्रतीक्षा लव जिहाद विरोधी कायद्याची, प्रतीक्षा हिंदू राष्ट्राची अशा आशयाचे बॅनर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा राजीनामा. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पहा, राज्यपालांची शिंदे यांना सूचना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.